हरियाणा पिछाडीवर, भाजपचे जोरदार कमबॅक. भाजप पन्नास तर काँग्रेस चौतीस जागांवर आघाडीवर. जम्मू काश्मीरमध्ये काँग्रेस आणि नॅशनल काँग्रेस आघाडीला यश, मिळाल्या सर्वाधिक जागा तर भाजप अठ्ठेचाळीस जागांवर. हरियाणा जम्मू काश्मीर निकालावरती भाजपच्या हालचालींना वेग. जे पी नड्डांनी बोलवली महत्वाची बैठक, तर पंतप्रधान मोदीही संवाद साधण्याची शक्यता. आजची राज्य मंत्रिमंडळाची बैठक पुढे ढकलली. मुख्यमंत्री शिंदे यांची तब्येत बरी नसल्याची माहिती. दिल्लीतल्या बैठकीत मुख्यमंत्री शिंदेकडून अमित शहा यांच्याकडे नव्वद जागांची मागणी. मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, मुंबईच्या जागांसाठी आग्रही असल्याची माहिती. महाविकास आघाडीचे दोनशे चाळीस जागांवर सहमती. विदर्भातील जागांचा तिढा कायम. आजच्या बैठकीत निर्णय होण्याची शक्यता. जम्मू काश्मीरमध्ये नॅशनल काँग्रेस आणि काँग्रेस यांनी बहुमताचा आकडा गाठला. नॅशनल काँग्रेस व काँग्रेस एकावन्न, भाजप सव्वीस तर बीडीपीचे उमेदवार तीन जागांवर आघाडीवर. श्रीनगर, अनंतनाग तसंच बारामुल्ला येथील एकाही मतदारसंघावरती भाजपची आघाडी नाही. सर्व बावीस जागांवरती नॅशनल काँग्रेस आणि काँग्रेसची आघाडी. हरियाणामधील जुलाना मतदारसंघातून विनेश फोगाट आघाडीवरती. विनेश फोगाटचे राजकीय भविष्य आज ठरणार. जम्मू काश्मीरचे माजी मुख्यमंत्री ओमर अब्दुल्ला दोन्ही जागांवर आघाडीवरती. लोकसभा निवडणूक पराभवानंतर ही विधानसभा निवडणूक त्यांच्यासाठी महत्वाची.
पोलीस माझा न्यूजतर्फे माझा नवरात्रोत्सव. पोलीस माझा न्यूजतर्फे शारदीय नवरात्रोत्सवानिमित्त करण्यात आलेली देवीची सजावट, मंडळाच्या कार्यक्रमांची छोटीशी झलक आम्हाला पाठवा. आम्ही आमच्या चॅनलवर हा व्हिडिओ प्रसारित करू. यासाठी आमच्या सात नऊ सात सात दोन शून्य एक दोन नऊ आठ या व्हॉट्सअप क्रमांकावर आपले व्हिडिओ पाठवा.
अशाच नवनवीन आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पोलीस माझा न्यूजच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. आमचं फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेज आहे, ते सुद्धा फॉलो करा. तसंच अधिक माहितीसाठी पोलीस माझा न्यूजची वेबसाईट आहे W W dot police Majha dot com या वेबसाईटला अवश्य भेट द्या.